श्री Vishnusahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 98. उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनशृंगी जयंतः सर्वविजयी. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे 790 नंबरचं नाव उद्भव म्हणजे मूलस्थान, उगमस्थान. सर्व सृजन ज्याचेपासून होते तो. पुराणांच्या मतानुसार जो स्वइच्छा मात्रे करून जगत कल्याणाकरता स्वतःच स्वतःमधून प्रकट करतो तो अर्थातच सर्वाचा उद्भव आहे. किंवा जो स्वतःस अध्यक्षस्थानी ठेवून जीवनाच्या म्हणजे प्रकृतीच्या सर्व प्रक्रिया व त्यांचे प्रकटन साक्षीभावाने पाहत असतो तो आत्मस्वरूप नारायणच उद्भव आहे. 791 नंबर. सुंदर, कुणीही स्पर्धा करू शकणार नाही असे अप्रतिम सौंदर्य असलेला. सर्व धर्मामध्ये परमात्म्याचे वर्णन अत्यंत मनोहारी सौंदर्य असलेला असे केले आहे. जेव्हा आपण या जगतातील विषयांचे सौंदर्य अनुभवतो तेव्हा त्या वस्तूची प्रमाणबद्धता किंवा त्याचे साम्य संगती किंवा त्यातील अत्यंत नाजूकपणा आपल्या मनाला मोहित करतो. एक क्षणभर का होईना पाहणाऱ्याच्या मनावर त्या प्रमाणबद्धतेतील सुंदर लय, त्या सुसंगतीमधील शांत भाव किंवा त्या दिव्य आनंदाचे तरंग तन्मयतेचा परिणाम करतात. या सर्व घटनांमध्ये सौंदर्य ग्रहण करीत असताना पाहणाऱ्याचे अत्यंत संवेदनाशील मन एकदम शांत होऊन जाते आणि मनाच्या अशा अत्यंत तृप्त अवस्थेमध्येच सौंदर्याचा अनुभव हृदयात डुंबून भरून राहतो. लक्षात असू द्या की हे सौंदर्य केवळ वस्तूमध्येही नाही किंवा मनामध्येही नाही. मन हरण करणारा प्रसंग त्याचे मन शांत करतो व पाहणाऱ्याच्या मनात सौंदर्याची संवेदना निर्माण करतो. ही शांती म्हणजे दुसरे काही नसून मनाच्याही मागे असलेल्या श्री नारायणाची अभिव्यक्ती असते, त्याचे प्रकटन असते. म्हणूनच त्या अनंत परमात्म्याचे दिव्यत्व वर्णन करताना उपनिषदे म्हणतात, तो शांत, शिव, सुंदर आहे. म्हणजेच शांतम शिवम सुंदरम.
792 नंबर. सुंद, अपार दया असलेला. आपल्या मनात आपल्या स्वार्थी अहंकेंद्रित व बहिर्मुख वृत्तीमुळे साठलेला वासनांचा साठा कितीही मोठा असला तरी एकदा भक्त अनन्य भावाने भगवंतांस शरण गेला तर त्याच्या सर्व वासना शुद्ध केल्या जातात व तो भक्त भगवंतांचे जास्त जवळ जाऊ लागतो. जणू काही माणसाने अविद्येच्या आहारी जाऊन केलेली अनंत पापे तो परमात्मा आपल्या अपार दयेने धुवून टाकतो. 793 नंबर. रत्ननाभ, ज्याची नाभी अत्यंत सुंदर आहे असा. भक्ती संप्रदायाचे ग्रंथ भक्तांना भगवंतांच्या नाभीवर ध्यान केंद्रित करण्याचा आदेश देतात. भगवंतांचे नाभिकेंद्र अत्यंत भरीव, सुंदर व तेजस्वी रत्न आहे असे ध्यान अपेक्षित आहे व त्या ध्यान केंद्रास विशेष महत्त्व आहे. मनुष्याच्या शारीरिक क्रियांसंबंधीचे प्रमाण व चिकित्सा भारतातील गूढवाद्यांनी फार पूर्वीच केलेली आहे. आजचे मानसशास्त्रज्ञही कबूल करतात की मनुष्याच्या क्रिया या त्यांच्या विचाराचेच प्रकटन असते. या उघड सत्यापलीकडे त्यांनाही खोल ज्ञान उपलब्ध नाही. परंतु सूक्ष्म ध्यानमार्गी शोधक आणखी सखोल जाण्याचा प्रयत्न करतात व क्रियांच्या गतीचा संपूर्ण आलेख काढायचा प्रयत्न करतात. त्यांच्या या धाडसी प्रयत्नांमध्ये त्यांना असे समजून येते की प्रकट स्वरूपाला येण्यापूर्वी क्रियेसंबंधी सर्व विचार बीजरूपाने परेमध्ये स्थित असतात. त्या गर्भातून ते हळूहळू व्यक्त दशेला येऊ लागतात. तेव्हा मनुष्याला आपल्या विचारांचे अंधुकसे अस्तित्व जाणवू लागते, परंतु अजूनही ते अस्पष्ट अपूर्ण अवस्थेत असतात. या अवस्थेला पश्यंती असे म्हणतात. ते विचार पूर्णपणे मनात प्रकट होतात तेव्हा त्या अवस्थेला मध्यम असे म्हटले जाते व शेवटच्या अवस्थेत जेव्हा ते वाणी अगर क्रियेने व्यक्त केले जातात व जगाला स्पष्ट होतात तेव्हा त्याला वैखरी म्हटले जाते. ज्यावेळी चिंतन करणाऱ्या व्यक्तीला आपल्या विचार प्रक्रियेची ही साखळी प्रथम जाणवते ती पश्यंती अवस्था नाभीस्थित आहे. विचारांच्या त्या विशुद्ध अवस्थेला आधारभूत असलेले ते तेजस्वी स्थान म्हणजेच रत्ननाभ येथे सूचित केले आहे. साधारण तार्किक बुद्धीचा विद्यार्थी ही कविकल्पना आहे असा निष्कर्ष काढून मोकळा होतो, परंतु या संज्ञेमध्ये खूपच गूढार्थ भरलेला आहे हे खरे. 794 नंबर. सुलोचन, अत्यंत रमणीय मनोहर नेत्र असलेला. जे भक्त भगवंतांचे सगुण ध्यान करतात त्यांना हे नेत्रांचे सौंदर्य स्थान सुचविले आहे व ते त्याचा आनंद मिळवतातच. परंतु जे भक्त सगुणापेक्षाही सूक्ष्म ध्यान करतात त्यांना भगवंतांचे डोळे केवळ त्याचा विशाल आकार, सुंदर रंग किंवा त्यातील भावमधुरता याकरताच प्रिय वाटत नाहीत, तर ते नेत्र या सृजनाचे अगाध कार्य त्याच्या हेतूसहित पाहू शकतात म्हणून महत्त्वाचे वाटतात. म्हणून ही संज्ञा असे सुचविते की ज्याला आत्मज्ञानाची दृष्टी आहे तो सुलोचन. 795 नंबर. अर्क, ज्याने सूर्य स्वरूप धारण केले आहे असा. वैदिक देवता म्हणून सूर्यदेवाची पूजा करतात. ब्रह्मदेवही त्याची पूजा करतो, म्हणूनच त्याला वरेण्य, सर्वात पूजनीय असे म्हटले जाते. विश्वातील सर्व वस्तूंना प्रकाश व ऊर्जा देणारा, प्रकाशित करणारा, पोषण करणारा सूर्य हा सूर्यमंडलाचा मध्यवर्ती आहे. त्याच्याप्रमाणे सर्वांतर्यामी असलेला ह्या अनंत चैतन्य श्रीनारायणाचे दिव्य तेज सर्व प्राणीमात्रांस सर्व वेळी सर्व ज्ञान अगर अनुभव प्रत्ययास आणून देते. जीवनदायी स्वरूपाने व अध्यक्ष स्वरूपाने तोच शरीराचे भरण पोषण करतो. तो एकदा त्यातून निघून गेला तर शरीर टिकू शकत नाही. वैद्यकीय शास्त्राचे तसे प्रयत्न चालू आहेत, परंतु ते व्यर्थ होताना दिसतात. 796 नंबर. वाजसन म्हणजे अन्नदाता, सृष्टीमधील सर्व प्राणीमात्रांस जीवनतत्व पुरविणारा. ज्या तत्वाच्या आधारानेच प्राणीमात्र जिवंत राहतात, वृद्धी पावतात, ते तत्व स्वरूपतः श्री नारायणा वाचून दुसरे काहीच असू शकत नाही. भगवद्गीतेत भगवंत सांगतात की ते स्वतःच सूर्यातील प्रकाशरूपाने प्रकट होतात. त्याचा प्रकाश पृथ्वीतलात प्रवेश करतो, त्यामुळे पृथ्वीची सृजनशक्ती सुफलित होते आणि वनस्पती निर्माण होतात. त्याचेमध्ये चंद्रकिरणांच्या माध्यमातून भगवंतच अन्नांश व सत्वांश निर्माण करतात. तसेच उपनिषदात आपल्याला अशा तऱ्हेचा अर्थपूर्ण उल्लेख मिळतो की अग्निपूजेत अग्नीला अर्पण केलेल्या आहुतीच प्रसाद होऊन मेघवर्षारूपाने खाली येतात व सृष्टीला समृद्धीचे वरदान देतात.
तसेच जीवनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक प्राणीमात्रास त्याच्या स्वरूपास आवश्यक अशी सर्व ज्ञान साधनांची उपलब्धी त्याला करून दिली जाते व त्यामुळेच तो जगताचे अनुभव घेऊ शकतो. प्रत्येक प्राणीमात्राच्या प्रकृतीप्रमाणे त्याला आपली वासनापूर्ती करता यावी याकरता योग्य परिस्थिती उपलब्ध करून दिली जाते. अशा या व्यापक अर्थाने संपूर्ण जगत हे प्राणीमात्राच्या शरीर, मन, बुद्धी करता वस्तू, भावना, विचार रूपाने अन्नच होऊन राहिले आहे. 797 नंबर. शृंगी, ज्याला शृंग आहे असा. साधारणतः भगवंतांच्या मत्स्यावताराची आठवण करून देणारी ही संज्ञा आहे असे समजले जाते. परंतु वराह अवतारामध्येही भगवंतांनी रसातळामध्ये बुडणाऱ्या पृथ्वीला आपल्या शृंगावर तोलून धरून कोरड्या पृष्ठभागावर आणले अशी कथा आहे. त्यामुळे ही कथा वराह अवताराची आठवण करून देते असे म्हणणे जास्त योग्य होईल. 798 नंबर. जयंत, सर्व शत्रूंना जिंकणारा. तो परमात्मा सर्व शक्तिमान, सर्व शक्तींचे व सामर्थ्याचे उगमस्थान असल्याने त्याला कुठलीही शक्ती कधीच जिंकू शकणार नाही. त्याच्याच कृपेने व प्रत्यक्ष साहाय्याने अतिदुष्ट असुरांशी झालेल्या सर्व युद्धात देवांना प्रत्येक वेळी विजय मिळालेला आहे. म्हणून तोच श्री नारायण नेहमी विजयी ठरलेला आहे. मनुष्याच्या व्यक्तिमत्वात ज्याची मन बुद्धी त्या आत्म्याशी एकरूप होतात त्यांनाच त्याचा कृपाप्रसाद मिळतो. त्यांनाच इंद्रियांची अमर्याद वैषयिक हाव, क्षुद्र वासना व दुष्ट प्रवृत्तीमध्ये आनंद मानण्याची विकृत भावना या सर्वावर विजय मिळवता येतो. 799 नंबर. सर्व विजयी, तो एकाच वेळी सर्वज्ञानी आहे व विजयी आहे असा. ह्या दोन वेगळ्या संज्ञा नसून ती एकच आहे. त्यामुळे त्या एकत्र संज्ञेचा सर्व ज्ञानवान माणसांवर विजय मिळवणारा असाही अर्थ होईल. ज्ञानाची पोकळ बडबड करणारे विद्वान तत्वचर्चा करण्यात कितीही पारंगत असले तरी समाधी अवस्थेत गेल्यास आत्मस्वरूप नारायणासमोर त्यांना पूर्णपणे शांत व्हावेच लागते. थोडक्यात, उत्तम अवतार धारण करणारा, सुंदर, करुणाकर, रत्नाप्रमाणे नाभी असलेला, सुंदर डोळे असलेला, ब्रह्मादिकांनाही पूजनीय असलेला, याचकांना अन्नदान करणारा, मत्स्यावतारा रूपी शत्रूंना जिंकणारा, सर्वज्ञ व सर्वत्र विजय मिळवणारा असा या श्लोकाचा अर्थ होईल. श्लोक नंबर 99.
सुवर्णबिंदुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 800 नंबरचं नाव आहे सुवर्णबिंदू, म्हणजे ज्याचे अवयव सुवर्णाप्रमाणे अत्यंत तेजस्वी आहेत असा. छांदोग्य उपनिषद म्हणते, ज्याचे शरीर अगदी नखापर्यंत तेजस्वी आहे असा. वैदिक वाङ्मयात उल्लेखलेले परमात्म्याचे महान नाम आहे ओंकार. त्यामध्ये अ, उ, व बिंदुयुक्त म अशी अक्षरे समाविष्ट झालेली आहेत. 801 नंबर अक्षोभ्य, कधीही क्षुब्ध न होणारा. सामान्यतः मनुष्याचे आंतरिक समाधान स्वतःच्याच प्रबळ इच्छा, राग, वासना इत्यादी विकारांनी विचलित होते, तर बाह्यातकारी सामान्य माणूस आजूबाजूच्या परिसरातील मनोहारी सुंदर वस्तूंच्या प्रलोभनाने क्षुब्ध होतो. परंतु आत्मस्थिती ही अशी एक अवस्था आहे की ज्यामध्ये मनाला क्षुब्ध करणारे कुठलेही आंतरिक विक्षेप उपस्थितच नसतात किंवा इंद्रियांच्या विषयमोहाने निर्मित झालेली बंधनात्मक स्थितीही त्या परमात्म्याच्या पूर्णतेला व शांती वैभवाला धक्का लावू शकत नाही. त्या स्थितप्रज्ञ स्थितीचे वर्णन करताना भगवंत गीतेमध्ये सांगतात की तो समुद्राप्रमाणे अक्षोभ्य आहे. ज्याप्रमाणे सर्व दिशांनी येणारे पाणी समुद्रामध्ये सतत प्रवेश करीत असते, तरीही तो समुद्र अचल राहतो. त्याप्रमाणे शांत स्थितीला प्राप्त झालेला मनुष्य कितीही कामना त्याच्यात प्रविष्ट झाल्या तरी क्षुब्ध होत नाही, परंतु कामना करणारा मात्र शांत राहू शकत नाही. 802 नंबर सर्व वागीश्वरेश्वर, वाग्देवतेचा स्वामी. केनोपनिषदांत हे खूपच स्पष्ट केलेले आहे की कुठलेही क्रिया करणारे किंवा संवेदना ग्रहण करणारे इंद्रिय स्वसामर्थ्याने त्याचे कार्य करू शकत नाही, कारण इंद्रिय साधन स्वरूपतः जड असतात. त्यांना प्रत्यक्ष कार्यकारी चेतना आंतरिक चैतन्याने दिलेली असते. सर्व ज्ञानेंद्रिये मन बुद्धीची एक एक चैतन्यदायी देवता असते, परंतु या सर्व सूक्ष्म देवतांना त्यांची कार्यकारी शक्ती केवळ आत्म्यापासून म्हणजेच अंतस्थ नारायणापासूनच मिळते. अर्थातच सर्व प्राणीमात्रांच्या मध्ये असलेल्या आत्म्याचाही तो आत्मा आहे.
स्वामी आहे अशी त्याची प्रार्थना केली जाते, ती यथार्थच आहे. अनेक वेळा वागीश्वर ही संज्ञा कवी, लेखक अगर उत्कृष्ट वक्तृत्व असलेल्या व्यक्तींचे वर्णन करण्याकरता वापरली जाते. म्हणून वरील संज्ञेचा अर्थ असा होईल की ज्याचेपासून सर्व वक्ते म्हणजे वागीश्वर आपली शक्ती मिळवतात तो त्यांचा स्वामी सर्व वागीश्वरेश्वर. तसेच काही टीकाकार दार्शनिकदृष्ट्या आणखी एक अर्थ शोधून काढतात, तो म्हणजे वागीश्वर ब्रह्मदेवाचाही स्वामी श्री नारायण. 803 नंबर. महाहृद अत्यंत आनंद देणारा, महासरोवरासारखा. कडक उन्हाळ्याचे दिवसात एखाद्या स्वच्छ, शीतल, उत्साह व प्रसन्न वाढविणाऱ्या सरोवरात डुबकी मारल्यावर जसे पोहणाऱ्या माणसाला ते जल सर्वांगाने वेढते व आनंदित करते, त्याचप्रमाणे नारायणाचे ध्यान करणाऱ्या साधकास त्या नारायण स्थितीमधील शांती, प्रसन्नता पुन्हा पुन्हा उत्साहित व शुद्ध करते. भक्तीच्या फळीवर उभे राहून योगीजन सरळ त्या ध्यान स्थितीत बुडी मारतात व अत्यंत प्रसन्न, शुद्ध व शांत होऊन बाहेर पडतात. म्हणूनच रूपकाने श्री नारायणास महारुद म्हणजे मोठे सरोवर म्हटले आहे. 804 नंबर. महागर्त म्हणजे मोठी पोकळी असलेला. येथे मोठी पोकळी अगर गर्ता म्हणजे भगवंतांची माया. भगवंत स्वतःच गीतेमध्ये सांगतात, माझी माया म्हणजे अज्ञान व विपरीत ज्ञान अत्यंत दुस्तर अशी आहे. काही निरुक्तार्थ काढणाऱ्या विद्वानांनी गर्त या शब्दाचा रथ असाही अर्थ सांगितला आहे व त्याप्रमाणे या संज्ञेचा अर्थ ज्याचा रथ महान आहे असा महारथ श्री विष्णू. 805 नंबर. महाभूत म्हणजे महान अस्तित्व. त्याच्याचपासून सर्व पंचमहाभूतांची उत्पत्ती होते व ती व्यक्त दशेला येतात, म्हणून त्या सर्वव्यापी अनंत स्वरूपास श्री नारायणास महाभूत म्हटले आहे. तो आधारभूत असल्याने जन्ममरणाची संपूर्ण क्रीडा त्याच्यामध्येच चालते. त्याच्याच समर्थ आधाराने संघात म्हणजे एकत्र येणे व विघात म्हणजे एकमेकापासून विलग होणे या क्रिया घडून येतात. म्हणूनच भक्तगण त्या परमेश्वरास महाभूत म्हणतात. ते अगदी यथार्थच आहे. 806 नंबर. महानिधी म्हणजे महान आश्रय.
ज्या मूल उगमस्थानापासून सर्वांची उत्पत्ती होते व ज्या समर्थ आश्रयाने क्षणभंगूर विषयांच्या सर्व क्रीडेला सतत चालना देऊन व ती क्रीडा जिवंत ठेवली आहे, त्याला महानिधी म्हटले आहे. तसेच निधी म्हणजे संपत्ती. जो भक्तगणांची सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे असा तो महानिधी. त्याच्या इच्छेप्रमाणे त्यांना अगदी लुटता येते. थोडक्यात सुंदर अक्षरे अथवा बिंदुयुक्त असा ओंकार रूप, कोणामुळेही क्षोभ न पावणारा, ब्रह्मादी सर्व वाणीच्या अधिपतींचा ईश्वर, ज्याच्या ध्यानामध्ये ध्यान करणारा आनंदमय होतो असा मोठा डोह, ज्याची माया हा मोठा खड्डा आहे अशी त्रिकालाबाधित महाभूत स्वरूप, सर्वांचे निवासस्थान असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर 100. कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो नीलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 807 नंबर. कुमुद, जो धरणीला आनंद देतो असा किंवा जो धरणीकडून आनंदित केला जातो असा. या ठिकाणी धरणी म्हणजे विज्ञान नियंत्रित व गतिमान असे संपूर्ण विश्व. हे विविधतापूर्ण विश्व म्हणजे त्या नारायणाने आपल्या अनंत शक्तीचे केलेले आनंददायक प्रकटनच होय. तीच त्या सर्व शक्तिमान परमात्म्याची परिपूर्ती आहे. 808 नंबर. कुंदर, जो पृथ्वीचे विदारण करतो तो. दुष्ट व अन्यायी हिरण्याक्षाचा नाश करण्याकरता त्याने वराह अवतारामध्ये पृथ्वीचे विदारण केले म्हणून तो कुंदर. तसेच दुसरा अर्थ होतो जो पृथ्वी म्हणजे कुंद धारण करतो, दरह तो. तिसरा अर्थ होतो कुंदाच्या फुलांप्रमाणे निर्मल सुंदर उपहार देतो तो. 809 नंबर. कुंद या शब्दाने येथे कुंदाचे फूल निर्देशित केले आहे व त्या संदर्भाने पाहता जो कुंदाच्या फुलाप्रमाणे सुबक व आकर्षक आहे असा अर्थ या संज्ञेचा होईल. हरिवंशामध्ये म्हटल्याप्रमाणे भगवान परशुरामांनी युद्धकृत्याचे प्रायश्चित्त म्हणून कश्यप ऋषींना पृथ्वी म्हणजे कुंद दान दिली.
The म्हणून श्री नारायण कुंद आहेत. तसेच कु या शब्दाचा अर्थ होतो पृथ्वीपती, क्षत्रिय राजे व द चा अर्थ दलन. या संज्ञेचा वरील संदर्भाने अर्थ होतो परशुराम अवतार घेऊन ज्याने उन्मत्त व अन्यायी राजांचा नाश केला असा कुंद श्री नारायण. 810 नंबर पर्जन्य. जो वर्षाव करणाऱ्या मेघाप्रमाणे आहे असा. भगवान श्रीकृष्णांचा दिव्य वर्ण घनश्याम असल्याचे सर्वत्र वर्णन आढळते. शेतकरी व सर्व जिवंत प्राणी वर्षाव करणारे नीलमेघ पाहून आनंदित होतात, कारण ते सर्व समृद्धी व सुखसाधनांचा वर्षाव करणारे असतात. ज्याप्रमाणे तृषार्त भूमीची तहान पर्जन्य शांत करतो, त्याप्रमाणे भक्ताचे सर्व ताप नाहीसे करतो तो पर्जन्य श्रीहरी. 811 नंबर पावन. जो नेहमी पवित्र करतो तो. जेव्हा अहमकेंद्रित वासना प्रबळ होऊन मन बुद्धी त्यांच्या नैसर्गिक पाशवी विकृतीसहित इंद्रिय विषयांच्याकडे वेगाने धावत सुटतात, तेव्हा व्यक्तिमत्वामध्ये अपवित्रता येते. मन त्या वैषयिक वासनांतून बाजूला करून शांतपणे ध्यानामध्ये स्थिर होण्याकरता, परमदिव्य स्वरूपात लीन होण्याकरता आत्म्यालाच त्या अपवित्र वासनांचा निरास करावा लागतो. तीच आंतरिक मलिनता तो दूर करतो, म्हणून श्रीनारायण पावन आहे. 812 नंबर अनिल. प्राकृतिक प्राणवायूप्रमाणे श्रीनारायणही सर्वव्यापी व सर्वांचा प्राणदाता आहे, म्हणून तोच अनिल आहे. नील म्हणजे अज्ञानाच्या गहनतेत शिरणे म्हणजेच अविद्या होय. त्याचे पूर्वी नकारार्थी अ प्रत्यय लावल्याने अनिल म्हणजे जो अज्ञानात कधीही घसरत नाही, अर्थात सदैव ज्ञानवान आहे तो अनिल. श्रीनारायण सर्वज्ञानी आहे. 813 नंबर अमृताश. अमृत शब्दाचे दोन अर्थ होतात, ते म्हणजे अमृत व अमरता. म्हणून या संज्ञेचा अर्थ ठरेल ज्याची आशा कधीही विफल होत नाही असा, किंवा ज्याची सर्वात उच्च वासना अमरत्वाचीच असते, म्हणून तो अमृताश आहे. 814 नंबर अमृतवपू.
ज्याची काया म्हणजे वपू अमर्त्य आहे असा. ते परमसत्य कालातीत आहे. ते चैतन्यत्व सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात आत्मज्योती रूपाने स्थित आहे. ते केवळ अस्तित्व रूपाने असून त्याचेशी अशाश्वत व मर्त्य अशा स्थूल, सूक्ष्म व कारण देहांचा काहीच संबंध नसतो. ते सर्व देहबंधनापलीकडे व कालातीत असल्याने त्याचेमध्ये नैसर्गिक मरण भावातील कुठलेही बदल संभवत नाही. म्हणूनच आपल्या दिव्य वैभवाने युक्त असा श्री नारायण अमृतवपू आहे. 815 नंबर. सर्वज्ञ म्हणजे सर्वज्ञानी जीवाच्या अनुभवास येणाऱ्या सर्व घटना आत्मप्रकाशात येतात तेव्हाच त्या त्याला समजतात. आंतरजगतातील अगर बाह्य जगतातील घटना समजण्याकरता त्या आत्मप्रकाशात येणे आवश्यक असते. ह्या शुद्ध आत्मस्थितीलाच सर्वज्ञानी श्री नारायण असे म्हटले आहे. सर्व जीवांचे लौकिक ज्ञानही त्याचेवरच अवलंबून आहे. 816 नंबर. सर्वतोमुखः, ज्याला सर्व बाजूला मुखे आहेत असा. ज्याप्रमाणे सूर्याला किंवा दीपाला सर्व बाजूने प्रकाश असतो तसे गीतेमध्ये वर्णन आहे, त्याला सर्व बाजूला मुखे शिरे, सर्व बाजूस हात पाय आहेत असा. थोडक्यात पृथ्वीला आनंद देणारा, हिरण्याक्षाला वराह रूपाने मारण्यासाठी ज्याने दाढांनी पृथ्वीला छिद्रे पाडले आहेत असा, पृथ्वी कश्यप ऋषींना दान देणारा, मेघाप्रमाणे सर्व वस्तूंचा वर्षाव करणारा, नुसत्या स्मरणानेही पवित्र करणारा, सदा प्रबुद्ध असणारा, ज्याची आशा विफळ होत नाही असा, सर्व काही जाणणारा, सर्व बाजूंनी मुखे असलेला असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.